नमस्कार नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो. जी डी पी भारताची क्यू वन म्हणजे quarter one of one year पंचवीस सव्वीस हे उत्तम आलेली आहे. सेवन पॉईंट एट पर्सेंट आलेली आहे. It was a shocker to even R B I. R B I had projected six point five to six point seventy five, म्हणजे सेवन पॉईंट एट पर्सेंट ना, whopping no one percent higher than the prediction अशी आलेली आहे. तर स्टॉक मार्केटसाठी उत्तम गोष्ट आहे. आणि कृषी, बांधकाम यांचा तर बेस्ट परफॉर्मन्स झालेला आहे सेक्टरमध्ये त्याच्यामध्ये. ओके, आणि last fifteen months best number आहे हा क्यू वनचा. ओके, आणि all agencies numbers were overtaken by ना बाय this current announcement. कुठल्या एजन्सीने सेवन पॉईंट एट पर्सेंट अजिबात डिक्लेअर केली नव्हती. डिक्लेअर कोण करतं? तर national statistical organisation N S O हे डिक्लेअर करतं. Nominal G D P forty seven point nine lakh crore होती आणि ती झाली आता आणि ती गेल्या वर्षी forty four point forty two lakh crore होती, म्हणजे seven point eight percent nominal G D P वाढलेली आहे. आणि ॲग्रिकल्चरमध्ये थ्री पॉईंट सेवन पर्सेंट झालेली आहे, म्हणजे more by one point five percent. मायनिंगमध्ये six point six percent झालेली आहे आणि यावर्षी जी आहे ती आत्ता जी झालेली ती सेवन पॉईंट सेवन पर्सेंट झाली आहे. इलेक्ट्रिसिटी पण वाढलेली आहे. Electricity sector seven point six percent. Hotel transport is grown by eight point six percent. गेल्या वर्षी फाय पॉईंट फोर पर्सेंट झालेली होती. त्यामुळे हॉटेल अँड ट्रान्सपोर्टचे तुम्ही शेअर्स घ्यायला हरकत नाही ऑब्वियसली. आणि मायनिंगचे शेअर्स पण, ॲग्रिकल्चरचे शेअर्स ना, सगळ्यात ग्रोथ झालेली आहे ऑब्वियसली. त्यामुळे जी डी पी का वाढले? कारण या कंपन्यांचे सेल्स वाढलेले या सेक्टरमधल्या आणि त्याच्यामुळे त्यांचे प्रॉफिट पण होपफुली वाढलेले असायला पाहिजेत. नंतर finance and real estate nine point five percent. Okay, गेल्या वर्षी फक्त six point six percent growth होती जी डी पीची. ओके, या सेक्टरमध्ये. नंतर जनरल ॲडमिनिस्ट्रेशन, डिफेन्स आणि गव्हर्मेंट एक्सपेन्सेस याच्यामध्ये nine point eight percent growth, unbelievable, म्हणजे ऑलमोस्ट टेन पर्सेंट. गेल्या वर्षी फक्त नऊ टक्के होती. याला गव्हर्मेंट एक्सपेंडिचर, इलेक्शन गेल्या वर्षी होतं ना, त्याच्यामुळे खर्च कमी झाला गव्हर्मेंटचा. यावर्षी इलेक्शन नाही आहेत. दोन हजार चोवीस जूनला इलेक्शन होतं, त्यामुळे ऑब्वियसली त्यावर्षी खर्च खूप कमी झाला गव्हर्मेंटचा, मग केल करता आला नाही, right, because of you know various restrictions by Election Commission. पण यावर्षी तो झाला, त्याच्यामुळे जी डी पी क्यू वनची प्रचंड वाढलेली आहे. आणि <clears throat> आता जे मोदी साहेब जपानला जाऊन आले, ओके, त्यांनी दहा लाख कोटी इंडियन रुपीज दहा वर्षामध्ये एफ डी आयची प्रॉमिस केलेली आहे. त्याच्यानंतर आता चायनाला जाऊन, ओके, आपण रशिया, चायना आणि इंडिया या तिघांनी ट्रम्पला वाकवल्या दाखवलेले आहेत, टुकटुक केलेलं आहे. त्याच्यामुळे ट्रम्प वैतागलेला आहे आणि खूपच घाबरलेला पण असू शकतो तो गोईंग फॉरवर्ड. कारण या तिघांचे मिळून ट्रम्पला तोंड द्यायची नक्कीच तयारी केलेली असणार आहे यांनी. कारण तुमचा इगो, ओके, इगोने कुठल्याच गोष्टी साध्य होत नाही. Trump is highly egoistic. त्याच्यामुळे त्यांनी भारताला कॉर्नर करायचा प्रयत्न केला आणि ती संधी चायना आणि रशियाने साधले. आणि त्याच्यामुळे आता आपण तिघं एकत्र जर आलो, okay, with eyes full open, okay, China काय असं अजून रिलायबल नाही आहे एवढा, अजिबात नाही रादर, पण तरीसुद्धा ओके, ट्रम्पला नामोहरम करण्याची उत्तम संधी भारताने सोडली नाही. ओके, चॅनल बघत राहा.